आता आम्ही आलो इथं. आता आम्ही चाललोय गावाला.
नाही कर्जतला.
हा, कर्जतला चाललोय. तुम्हाला सांगतो, बॅगेत एवढं वज आहे, एवढं वज आहे, प्रमाणाच्या बाहेर वज आहे. ह्यांनी ह्यांना कामाला जायचंय, त्याच्यामुळं हे झालं. बॅग बिग ठेवून गेले, ते गेले कामाला. आता आम्हाला जायचंय, ताईंची वाट बघतोय आम्ही. ताई कधी येतील काय माहित नाही. चला बसतो थोडा वेळ. गरमी लय गरम होते. ताईचा मोबाईल चाललाय, शूटिंग चालली सकाळ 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 चाललंय ते मस्त. आता आम्ही बसलो आताची रिक्षात. मी अर्धा तास आधी येऊन बसले होते.
आपण पनवेल स्टॉपला चाललोय ना?
पनवेल रिक्षा स्टॉपला ना?
ह्याला बस स्टॉप.
हा, बस स्टॉप. काय हो? भूत आहे का? हा?
जेवलं.
मला मागाशी होते.
त्यांचे बहिणा दिलेली वाडी आणि परत तिकडून बहिणीला परत पोरगी केलेली त्यांनी, बहिणीची पोरगी थोरल्या मुलाला.
मी कर्जतला मस्तपैकी काट्या कुट्यातून चाललोय.
रस्ताच येतो आपल्याला.
रस्ताच आहे. लय वाढलंय आता उन्हाळ्यात तर हे मारलं पाहिजे ना तणनाशक. हे मी मास्क लावले उन्हाचा.
मास्क मॅन आणि मी गुंडा.
ताई गुंडा झालाय, डाकू. ते नाही का ते ट्रेन तोडलं बाई, दरवेळेस तोडते परत प- हे करते अहो.
का तोडतोय? कोण तोडतोय?
बरं.
हम्म, रांगोळी काढली आहे. चला
रांगोळी असं
प्रिशा, काय झालं?
ऐ, काय म्हणते आई? बघ ना.
लाजते.
आई बरं आहे का?
चांगले फास्ट होते ना गाडी.
मी दिसते का?
कोण आहे त्या? कोण आहे?
येते बाहेर.
ओळखलं.
पोरांवरनं लगेच ओळखते.
हम्म.
इकडे ये.
प्रांजल इकडे.
ही तू ओळखलं नाही बे. तू बाबा तिथे बसले.
ए प्रांजल, प्रिशा जा, प्रिशा जा.
तो ती ती का ती आहे ना, ही आहे ना.
आई बरं आहे का? चाललंय बोलायचं. काय झालं?
आले आले मुका आला माझ्यावर.
हा.
आणि तो समीक्षा नाही आली ही ही.
प्रांजल, जा ना आईकडं.
आईकडे जा ना बा.
चला.
पोरांना बाळा.
चला यार. आईने बघा प्रांजल. आत्ता चाललोय आम्ही. आई बनवते. ऐकत आहे.
अगं लय
हाय म्हणा सगळ्यांना, हाय हाय म्हणा. असं करा, असं असं करा. लय दिवसातून दिसला व्हिडिओ मध्ये.
आ?
लय दिवसातून दिसला.
हा हिरो ना.
व्हिडिओ.
हा, मस्त आहे.
छान दिसते का?
आपण आणू ना दुपारी संध्याकाळी.
ताईंचे काय चालले? ताईंचे बघा लय चालले आवरावर.
अगं पॅन्ट दे ह्यांना, असं दे, तसं दे.
हा, गार गार लागले.
नाही दिलं ना मग हे स्वतःच धिंगाणा करते.
हा, बॅगीचे लय पसारा करते. प्रांजल, प्रिशा पण तसेच आहे.
आल्या आल्याच कपडे पार हे करून टाकतात.
आम्ही बसलोय आता, फॅनची थंड हवा आहे. इकडं इकडली हवा थंड लागली, मुंबईला लय गरम होते.
तरी मी व्यवस्थित बॅग भरली हो, माझी बॅग कशी भरली.
म्हणजे तुमची ही हा
आणि हे ना असं बोचका करून ठेवतात ना, मला लय राग येतो.
यावेळेस ह्यांनीच बॅग भरली.
मला कसे एकदम व्यवस्थित ना क- आपल्याला कळतं कुठं ठेवलंय आपण.
त्यांना ते बोल ते बोलले तू नको भरू, मी भरतो.
हा, मी कसं बी नाही भरत, माझी बॅग कशी भरली व्यवस्थित.
त्यांचे कपडे पण पद्धतशीर ते कसे ठेवतात बरोबर.
हा, मी पण ही पण माझी बॅग ही पण मी भरलेली एकदम व्यवस्थित भरायची, मग ते आपल्याला कळतं.
ही एकदा ही गिफ्ट भेटलेली ना.
कशात ग?
आपण पाच हजाराची खरेदी केली होती.
हा का, काय माहिती.
या इथं किंग चॉईस मध्ये पाच हजाराची किंग चॉईस मध्ये आपण खरेदी केली होती कपड्याची.
हा ना, असं का? लय दिवस झाले.
तवाची लय दिवसाची.
चल पाणी पिऊन येते मी आता.
मी आले बघा ती.
चला आता बसतोय आम्ही, भूक लागली आम्ही जेवण.
थोडस भूक लागली आता, भूक खाने का है, खाने का कुछ खाते हैं, फिर काम पे लग जाते.
तिकडे त्यांच्या मोबाईलकडे चाललंय त्यांचं गप्पा शप्पा.
गप्पा मारतो थोड्याशा.
लय डोकं दुखायला लागलं.
तसं
काय ना.
दीदी, खाना वांगे संपत.
भाकरी आहे का चपाती आहे?
प्रिशा, का रुसती? का रुसती तू? कसं रुसते? काय होते? का रुसतय? जाऊ दे, संपून टाक. सोमवार काय चाललंय? झालं भरीत तुमचं?
सोमवारचं हा चाललंय, भाज्या खाणे का चालू करणे का असं करते.
चाललंय. वांगी भरलीत मस्त गरमागरम. इथं आल्यावर ताईच्या तोंडाले पाणी सुटायला लागले.
मी मी ना तिकडं जरी असले ना, म्हणजे घरी तरी वांगी असले की पहिले वांगी भाजते.
काय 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 हा बसले जेवायला. मस्त ताईने भरीत केले.
चल.
भर आ भरीत घेताच तोंडाला पाणी सुटले. छान छान.
थोडं देऊ का जास्त?
बाप.
मसाला.
तो मसाला होता की, मग काय टाकू?
लाल मिरची पावडर पाहिजे. हा.
तुला पाहिजे?
धर गं मला.
मी तुला.